सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी इब इब्री लोकास पत्र याचा चौथा अध्याय आणि सात ते दहा वचन या ठिकाणी आपण वाचूया. म्हणून तो पुन्हा आज हा एक दिवस ठरवितो आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे इतक्या काळानंतर तो दाविदाच्या द्वारे म्हणतो की आज जर तुम्ही त्याची वाणी ऐकाल तर आपली मने कठीण करू नका, कारण यहोवाने त्यांना विसावा दिला नसता तर त्यानंतर तो देव दुसऱ्या दिवसाविषयी बोलला नसता. म्हणून देवाच्या लोकांसाठी शब्बाथाचा विसावा राहिला आहे, कारण तो कोणी कोणी त्याच्या विसाव्यात आला आहे त्यांनी जसा देवाने आपल्या कृत्यापासून विसावा घेतला तसा आपल्या कृत्यापासून विसावा घेतला आहे. म्हणून त्या विसाव्यात येण्याचा आपण होईल तितका प्रयत्न करावा, यासाठी की त्याच्या अवज्ञेच्या उदाहरणाप्रमाणे कोणी पतित होऊ नये. या ठिकाणी देवाचं वचन आपल्याला सांगत आहे की आपण देवाची वाणी ऐकली पाहिजे आणि देवाची वाणी ऐकत असताना आम्ही आमचं मन कठीण करता कामा नये. आणि देवानं आपल्याला विसावा दिलेला आहे आणि देवानं जर विसाव्याचा दिवस बदलला असता तर तो दुसऱ्या दिवसाबद्दल बोलला असता, परंतु देवानं विसाव्याच्या दिवसामध्ये शब्बाथ दिवसामध्ये बदल केलेला नाही. आणि म्हणून जो कोणी त्याच्या विसाव्यामध्ये येत आहे, शब्बाथ पाळत आहे, त्याच्या आज्ञा पाळत आहे, तर देवाने जसा आपल्या कृत्यापासून विसावा घेतला आहे तसं त्याही लोकांनी विश्वासणाऱ्यांनी विसावा घेतलेला आहे. आणि म्हणून आपण त्याच्या विसाव्यात म्हणजे शब्बाथाचं पालन करूया, विसाव्यात येण्याचा होईल तितका आपण प्रयत्न करूया, कारण त्याच्या अवज्ञेच्या उदाहरणाप्रमाणे आम्ही पतित होऊ नये. आणि म्हणून आपण पतित होऊ नये म्हणून आपण विसाव्यात येण्याचा होईल तितका प्रयत्न करूया आणि त्याद्वारे आपण देवाचं गौरव करूया, देवाचा शब्बाथ पाळूया, त्याच्या आज्ञा पाळूया, त्याच्यावरती प्रीती करूया आणि शब्बाथाचा राखून ठेवलेला आशीर्वाद देखील आपण घेऊया. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्या सर्वांना तुझा आशीर्वाद दे. ऐकण्याच्याद्वारे पाहण्याच्याद्वारे तू त्यांना आशीर्वाद दे. शब्बाथाचा राखून ठेवलेला आशीर्वाद प्रभू तू त्यांना दे. आज देवबाप्पा शब्बाथ दिवस आहे, पवित्र दिवस आहे, आशीर्वादाचा दिवस आहे, आनंद दिन आहे आणि तुझा आदर तुझा सन्मान करण्याचा दिवस आहे. आणि तुझा दिवस सगळ्यांनी पाळावा, तुझ्या विसाव्यात येण्याचा होईल तितका लोकांनी प्रयत्न करावा आणि कुणी पतित होऊ नये म्हणून बाप्पा तू त्यांची काळजी घे. त्याचबरोबर देवबाप्पा आम्ही आज तुझी वाणी ऐकलेली आहे, तर आम्ही आमचं मन कठीण न करता आम्ही परमेश्वर बाप्पा तुझ्या विसाव्यात येण्याचा होईल तितका प्रयत्न करावा म्हणून प्रभू तू आम्हाला सहाय्याने मदत कर. आणि बाप्पा ह्या सर्व तुझ्या लेकरांना आशीर्वाद दे, त्यांचं काम आशीर्वादित कर, त्यांना आरोग्य दे, त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर व त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण कर. आणि तू किती चांगला देव आहेस याचा क्षणाक्षणाला तू त्यांना अनुभव दे. दे बाप्पा, तू आमची प्रार्थना ऐकलीस त्याला आभार उपकार मानतो. आज दिवसभर तू आमच्या संगती राहा आणि तुझा शब्द पवित्रपणे पाळण्यासाठी तू आम्हाला आशीर्वाद दे. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून तुम्ही पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद देईल व तुमच्या जीवनामध्ये मोठी साक्ष घडेल. त्याचबरोबर माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला पाहायला मिळेल आणि ऐकण्याच्याद्वारे पाहण्याच्याद्वारे तुम्ही सर्वजण आशीर्वादित व्हाल. आमेन.